नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज नांदेड शहरातील गोदावरी नदी काठात जेवढे अ, गणेश विसर्जनाचे जागे आहेत, जे घाट आहे, त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं अ, विविध ठिकाणी रस्त्याचं काम व अ, गणेश विसर्जनासाठी विविध अ, लोकांची संख्या आहे, जीवरक्षक आहेत आणि महानगरपालिकांनी अ, पददिव्यांची व्यवस्था केलेली आहे. अनेक का कोणकोणते इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. या पद्धतीने हा नांदेड शहरात विसर्जनाची तयारी केलेली आहे नगरपालिकांनी.
उद्या गणेशाचं विसर्जन आहे, त्यानिमित्ताने महानगरपालिकेनं आवश्यक असलेली सर्व तयारी, उदाहरणार्थ आपल्याला जे कृत्रिम तलाव करण्याचे निर्देश होते ते आहेत, त्या ठिकाणी देवाबत्तीची व्यवस्था आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही आहे, विसर्जन मार्गाच्यातील खड्डे जे बुजवायचे आहेत ते काम आहे. यामध्ये प्रायोरिटीवरती महापालिकेनं कामकाज केलेलं आहे. त्यासोबतच नागरिकांच्या सुरक्षेसाठी जवळपास झरी आणि पुयनी या ठिकाणी जे सार्वजनिक गणेश मंडळाचं विसर्जन होतं आहे त्या ठिकाणी साडेतीनशे जीवरक्षक हे आपण तीन शिफ्टमध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून अशा ठिकाणी अपघात होणार नाही आणि उद्याचा गणेशोत्सव विसर्जनाचा कार्यक्रम जो आहे तो शांततेत आणि उत्साहात पार पाडला जाईल. यावर्षीचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक करण्याच्या दृष्टिकोनातून महापालिकेनं कृत्रिम तलावासोबतच काही कृत्रिम टबसुद्धा केलेले आहे. ज्या ठिकाणी आपण संकलन करत होतो त्या ठिकाणी ह्या विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या गणेशोत्सवाचं विधिवत विसर्जन होत असल्यामुळं आपण नदीमध्ये विसर्जन न करता त्या टबमध्ये विसर्जन करावं आणि आपल्या या मूर्तीचं पावित्र्य राखावं, आपल्या पर्यावरणाचं प प्रदूषण रा रोखावं आणि आपल्या गोदावरीला स्वच्छ ठेवावं, असं मी याद्वारे सर्व नांदेडकरांना आवाहन करत आहे.
सर, ज्या पद्धतीने आपण पददिवे लावलेले आहे, समोर पूल बी आहे, तर याचे जे चांगलं झालेलं काम, तर पुढचं असे ते पददिवे चालू राहील असं लोकांची विनंती.
नाही, आपण दोन्ही पद्धतीने विचार करू की आज तात्पुरती उद्या जी गर्दी होणार आहे त्यासाठी वेगळी व्यवस्था आणि दैनंदिन तीनशे पासष्ट दिवस जी करायची आहे ती पण आपण कायम ठेवणार आहोत. या रस्त्याची वाहतूक वाढलेली आहे, त्यामुळे ती व्यवस्था आपण कायम ठेवतोय.
आणि सर, पाऊस जर आला एखादा समजा, तर उद्याचा काय पेंडाल वगैरे काय असं काय नियोजन आहे?
नाही, पावसाचा आपण पावसासाठी व्यवस्था ही पेंडालची केलेलीच आहे. तथापि आज हवा तर दिसत नाही की पाऊस येईल म्हणून, पण महापालिका आणि सर्व प्रशासन तयार आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.